नमस्कार, सुरक्षा पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत.
बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावत सर यांनी एका मातेचा आठ वर्षांपूर्वी हरवलेला मुलगा शोधून काढलाय आणि त्याला तिच्या कुशीत परत देत रक्षाबंधनाच्या दिवशी एक भेट दिली आहे, जी आईच्या हृदयात आजन्म कोरली जाईल. आईच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते, हात थरथरत होते आणि ओठांवर एकच शब्द, माझं बाळ परत आलं. सगळीकडे फक्त एकच भावना, मायेचं नातं कधीच हरवत नाही. या पुनर्मिलनाचा क्षण इतका भावनिक होता की उपस्थित प्रत्येकाचं हृदय भरभरून आलं. हीच खरी रक्षाबंधनाची भावना, नात्यांची गुंफण आणि प्रेमाचं बंधन. बीड पोलीस तुमच्यासाठी, तुमच्यासोबत. हरवलेल्यांना शोधणं हे त्यांचं कर्तव्य नव्हे तर आमचं व्रत आहे, असं ते म्हणतात. बीड येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.